नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. सालाबादाप्रमाणे मकर संक्रांत निमित्त भव्य कुस्ती मैदानचं आयोजन कुसुंबा नगरीत केलं जातं मित्रांनो. पण काही कारणामुळे कुसुंबा कुस्ती मैदान रद्द करण्यात आला होता. ते कुस्ती मैदान आता पुन्हा घेण्यात येत आहे. तर कुसुंबा कुस्ती मैदानचा अपडेट खास आपल्यासाठी मित्रांनो. कुसुंबा कुस्ती मैदान 11/2/2026 रोजी पार पडणारे मित्र. वार बुधवारच्या दिवशी भव्य कुस्ती मैदानाला सकाळी 10 वाजता सुरुवात होणार आहे मित्रांनो. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला एकापेक्षा एक कडक आणि तुफानी कुस्ती सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि कुस्ती शौकीनाला बघायला भेटणार आहे मित्रांनो. कुस्ती मैदानचे ठिकाण उडान पूल जवळ, मालेगाव रोड, कुसुंबा. कुसुंबा कुस्ती मैदानचे आयोजक मान्य वस्ताद पैलवान राजूभाऊ परदेशी, मान्य वस्ताद पैलवान सतीश पाटील, मान्य वस्ताद पैलवान बटूभाऊ नाई, मान्य वस्ताद पैलवान प्रदीप गायकवाड कुसुंबा कुस्ती मैदानचे आयोजन करणार मित्रांनो. कुसुंबा कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनल कनेक्ट करा. खानदेश भागातील जत्राच्या कुस्ती बघण्यासाठी काटा आणि कडक आणि तुफानी कुस्ती आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटतात मित्रांनो. बोले तो श्रीराम देशमुख आपल्यासाठी व्हिडिओ घेऊन येतो.